इकडे पन्नास खोके घेतले आणि तिकडे गंगेत डुबकी मारली तरी त्याचा काय उपयोग, गद्दारीचा शिक्का तसाच राहणार आहे, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ Shinde यांना टोला लगावलाय.
पण मी जाऊन नुसतं गंगेमध्ये स्नान करून आलो, इकडे पन्नास खोके घेतले आणि तिकडे डुबकी मारून आलो, उपयोग काय त्याचा? इकडे घ्यायचं, इकडे गद्दारी करायची, महाराष्ट्राची गद्दारी करायची, पन्नास खोके घ्यायचे आणि तिकडे जाऊन डुबकी मारून आला म्हणजे कोणाचं पाप नाही धुतलं जात. गद्दारीचा शिक्का तसाच राहणार आहे, किती डुबक्या मारा.
इकडे पन्नास खोके घेतले आणि तिकडे गंगेत डुबकी मारली तरी त्याचा काय उपयोग, गद्दारीचा शिक्का तसाच राहणार आहे, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ Shinde यांना टोला लगावलाय.
पण मी जाऊन नुसतं गंगेमध्ये स्नान करून आलो, इकडे पन्नास खोके घेतले आणि तिकडे डुबकी मारून आलो, उपयोग काय त्याचा? इकडे घ्यायचं, इकडे गद्दारी करायची, महाराष्ट्राची गद्दारी करायची, पन्नास खोके घ्यायचे आणि तिकडे जाऊन डुबकी मारून आला म्हणजे कोणाचं पाप नाही धुतलं जात. गद्दारीचा शिक्का तसाच राहणार आहे, किती डुबक्या मारा.